पटाईत ऐकूयात काही ठळक घडामोडी. भारतीय संविधान दिन आज देशभरात सर्वत्र साजरा होत आहे. पंच्याहत्तर वर्षांपूर्वी आजच्याच दिवशी भारत सरकारनं राज्यघटनेचा स्वीकार केला होता. त्यानिमित्त आजपासून वर्षभर विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे. संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाचा गौरव करण्यासाठी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय दोन हजार पंधराला सरकारनं घेतला. देशात सर्वत्र संविधान दिनानिमित्त पदयात्रा काढण्यात येत आहेत. तसंच संविधानाच्या उद्देशिकेचं जाहीर वाचन करण्यात येत आहे. संविधानाच्या माध्यमातून देशानं सामाजिक न्याय आणि सर्वसमावेशक विकासाचं ध्येय साध्य केलं, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. संविधान दिनानिमित्त नवी दिल्लीत संविधान सदनाच्या सेंट्रल हॉलमध्ये आयोजित कार्यक्रमाला त्या संबोधित करत होत्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पदाचा राजीनामा दिला. चौदाव्या विधानसभेचा कार्यकाळ आज संपत असल्यानं शिंदे यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा सुपूर्द केला. नवीन सरकार स्थापन होईपर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहावं, असं राज्यपालांनी त्यांना सांगितलं. सव्वीस अकराच्या MUMBAI दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकारी आणि जवानांचा आज सोळावा स्मृतिदिन. MUMBAI पोलीस मुख्यालयात राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी या हल्ल्यातल्या हुतात्म्यांना पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज एकशे सहा अंकांची घसरण झाली आणि तो ऐंशी हजार चार अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही सत्तावीस अंकांची घसरण नोंदवत चोवीस हजार एकशे चौऱ्याण्णव अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमी.